नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलोय तो म्हणजे असा आहे की राज्यातल्या मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र मिळून त्यांना ओबीसीचं आरक्षण द्या ही मागणी घेऊन Manoj Jarange patil गेल्या वर्षभरापासून लढा देत आहेत. पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा संपल्यानंतर पुन्हा एकदा चौथ्यांदा जरांगे पाटील हे आठ जून पासून आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, जरांगे पाटलांनी उपोषण करावं अशी त्यांची आता शारीरिक परिस्थिती नाहीये. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी दहा दिवस, वीस दिवस, पंधरा दिवस अनेक वेळा आमरण उपोषण केलेले, कारण त्यावेळेस त्यांची प्रकृती ठणठणीत होती. परंतु आता मात्र सलग जे आंदोलन झालेले, सलग जे आमरण उपोषण झालेले, यामुळं शरीरामध्ये खूप बदल झाले. जरांगे पाटील हे आजारी आहेत, त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाहीये, ते जास्त वेळ उभाही राहू शकत नाहीत, जास्त वेळ चालूही शकत नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की गेल्या वर्षभरापासून जरांगे पाटील सातत्यानं आपल्याला मीडियाच्या समोर दिसत आहेत. वेगवेगळ्या टीव्ही चॅनलचे प्रतिनिधी आंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत, अनेक युट्यूब चॅनलचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, सोशल मीडियाचे प्रतिनिधी आहेत. प्रत्येकाच्या प्रश्नाला जरांगे पाटील थेट उत्तर देत आहेत. कुठलाही प्रश्न ठरून नसतो, कुठलंही उत्तर त्यांचं ठरून नसतं. जे पत्रकार विचारतात अगदी त्या प्रश्नाला रोखठोकपणे जरांगे पाटील आजपर्यंत उत्तर देताना पाहतोय आपण. म्हणजे एकीकडे आमरण उपोषण सुरू आहे, पाण्याचा थेंबही ते घेत नाहीत, अन्न घेत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये घसा कोरडा पडलेला आहे, ओटं कोरडे पडलेले आहेत आणि त्या परिस्थितीमध्ये माध्यमांच्या समोर ते जात आहेत, पत्रकार परिषद घेत आहेत, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत आहेत, शासनाकडे सुद्धा आपल्या मराठा समाजाची बाजू लावून धरतायत. हे आपण गेल्या वर्षभरापासून पाहतोय. आज मात्र जरांगे पाटील पुन्हा एकदा ज्यावेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस पहिल्याच दिवशी चोवीस तासानंतर जरांगे पाटलांना थकवा जाणवलेला आहे. दुसराही दिवस झालेला आहे, तिसराही दिवस संपलेला आहे. मित्रांनो, एक दोन दिवस म्हणणं सोपं आहे, परंतु अक्षरशः ज्यावेळेस चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास अशा पद्धतीनं उपोषण होतं त्यावेळेस शरीरामध्ये खूप बदल होतात. वैद्यकीय अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस आपण चर्चा केली त्यांनी सुद्धा सांगितलं की जरांगे पाटलांची तब्येत बिघडत चाललेली आहे आणि ती आता केव्हा बिघडेल जास्त प्रमाणात हे सांगता येत नाही, कारण पहिल्यासारखं त्यांचं शरीर आता साथ देत नाही. मित्रांनो, जरांगे पाटलांची मागणी काय? मराठा समाजाला कुणबीमधून ओबीसीचं आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी आहे. त्यांचं असं मत आहे की मराठा समाज हा कुणबीच आहे आणि राज्यातला संपूर्ण मराठ म्हणजे कुणबी आणि ओबीसी हा एकच आहे, हे पहिल्या दिवसापासून ते मागणी करतायत. आणि तशी परिस्थिती सुद्धा आपण पाहतोय की शासनाच्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, विभागामध्ये मराठा समाजाच्या ज्या नोंदी शोधल्या गेल्या, भूमी अभिलेख कार्यालय असेल, महसूल कार्यालय असेल, रजिस्ट्री कार्यालय असेल, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मराठा समाजाचा कुणबी असाच त्या ठिकाणी उल्लेख आढळलेला आहे. आणि त्यामुळे राज्यभरामध्ये जवळपास त्रेपन्न लाखापेक्षा अधिक लोकांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, त्यांना तशी प्रमाणपत्र मिळाली आणि कुणबीचे प्रमाणपत्र मिळाल्यामुळं ते आपोआपच ओबीसी मध्ये आलेले आहेत, ओबीसी आरक्षणामध्ये ते आलेले आहेत. त्याचा लाभही काही विद्यार्थ्यांना मिळालेला आहे, शिक्षणामध्ये मिळालेला आहे, नोकरीमध्ये सुद्धा मिळालेला आहे. हे आपल्याला या नऊ दहा महिन्यामध्ये आपण सगळं पाहतोय. परंतु Jarange patil ज्यावेळेस शासनाकडे मागणी करत होते की मराठा आणि कुणबी एकच आहे, सगळे सोयरेचा अध्यादेश तुम्ही काढा म्हणजे सरसकट मराठ्यांना त्या ठिकाणी आरक्षण मिळेल, त्यासाठी जरांगे पाटलांनी कोट्यवधी मराठा समाजाला घेऊन मुंबईकडे आगेकूच केली होती आणि वाशी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे स्वतः त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी सगळे सोयरेची अधिसूचना असलेला कागद पेपर तो जरांगे पाटलांच्या हातामध्ये करोडो मराठ्यांच्या उपस्थितीमध्ये दिलेला आहे. या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून करोडो लोकांनी राज्यभरातल्या ही घटना पाहिलेली आहे. आणि आम्हाला थोडा वेळ द्या, कारण काही हरकती आलेल्या आहेत, काही तक्रारी आलेल्या आहेत, त्याचा आम्ही निरसन करतो आणि हा जो काही कायदा आहे, हा जो काही अध्यादेश आहे तो आम्ही लागू करू असं शासनाच्या वतीनं जरांगे पाटलांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मित्रांनो, त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, परंतु तत्पूर्वी जरांगे पाटील सातत्यानं सांगत होते की तुम्ही सगळे सोयरेचा अध्यादेश काढा. शासनानं विशेष अधिवेशन सुद्धा बोलवलं विधानसभेचं. कदाचित याच दिवशी मराठा समाजाच्या कुणबीचा सगळे सोयरेचा अध्यादेश निघेल अशी अपेक्षा जरांगे पाटलांना होती, तमाम मराठा समाज बांधवांना होती, परंतु तसं झालं नाही. शासनानं दहा टक्के आरक्षण स्वतंत्रपणे मराठा समाजाला दिलं, जे की तमाम मराठा समाजाची ती मागणी नव्हती, मोजक्या काही राजकीय नेते मंडळींची ती मागणी होती, ती पूर्ण करण्यात आली, त्याला सगळ्यांनी पाठिंबाही दिला, तो बहुमताने निर्णय मंजूर झाला. परंतु जरांगे पाटलांनी जे सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करा म्हटलं होतं ते झालं नाही. या उलट जरांगे पाटलांची एस I T मार्फत चौकशी करा, त्यासाठी एस I टीची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्याला परवानगी सुद्धा देण्यात आली. हे या ठिकाणी विशेष घटना घडली आणि म्हणून जरांगे पाटील संतप्त झाले. शासनाच्या शिष्टमंडळासोबत ज्या चर्चा झाल्या होत्या या चर्चेमध्ये स्पष्टपणे जरांगे पाटलांनी मागणी केली होती सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करणं, आंतरवली सराटीमध्ये जे काही लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, त्यामध्ये मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झाले आहेत हे तात्काळ मागे घ्या आणि या लोकशाही आंदोलनामध्ये, लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनामध्ये जिथं जिथं मराठा समाजाने साखळी उपोषण केले, रस्ता रोको केले, यांचे सुद्धा गुन्हे मागे घ्या अशी मागणी केली होती. आणि गृहमंत्रालयाने सुद्धा मंत्रालयानं त्याला हिरवा कंदील दाखवला होता आणि आम्ही लवकरच गुन्हे मागे घेऊ असं गृहमंत्री Devendra Fadanvis यांनी सुद्धा सांगितलं होतं. मित्रांनो, या पद्धतीच्या सगळ्या घडामोडी आणि चर्चा झाल्यानंतर यामध्ये कुठलीही प्रगती शासनाच्या वतीनं झालेली दिसली नाही आणि या उलट जरांगे पाटलांवर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले लोकसभेची निवडणूक सुरू असताना आणि म्हणून जरांगे पाटलांनी स्टेटमेंट केलं की आपल्यावर ज्यांनी अत्याचार केलाय, ज्यांनी अन्याय केलाय, लाठीचार्ज केलाय, गोळीबार केलाय, गुन्हे दाखल केलेले आणि पुन्हा सगेसोयरेचा अध्यादेशही काढले नाही, यांना या निवडणुकीमध्ये जागा दाखवा, यांना असं पाडा की यांच्या पाच पिढ्या पुन्हा उभा राहिल्या नाही पाहिजे, असं ज्यावेळेस जरांगे पाटील बोलले त्यावेळेस त्यांचा काही मतदारसंघामध्ये परिणाम होईल असं राजकीय मंडळीला वाटलं नाही आणि विशेषतः महायुतीला वाटलेलं नव्हतं. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक झाली, निकाल हाती आले. डीएस न्यूज सातत्यानं सांगत होतं की Manoj Jarange patil आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा इफेक्ट हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघावर दिसेल. कदाचित तो विदर्भातल्या काही मतदारसंघावर कमी दिसेल, परंतु पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, या भागामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा आणि जरांगे पाटीलचा इफेक्ट दिसेल. आणि निकालामध्ये आपल्या लक्षात आलं की मराठवाड्यामध्ये केवळ एक जागा ही महायुतीची आलेली, सातही खासदार त्यांचे पराभूत झालेले आहेत. आणि महाराष्ट्रातले सुद्धा अनेक नगर असतील, नाशिक असेल, वेगवेगळ्या मुंबईचे असतील, कोकणचे असतील, हे सुद्धा खासदार त्या ठिकाणी पराभूत झाले. याचा अर्थ असा की जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरलेली तिला तमाम मराठा समाजाचा पाठिंबा आहे, परंतु सरकार त्याला दुर्लक्ष करत आहे. हा जो रोष आहे तो लोकसभेमध्ये निघालेला आहे. जरांगे पाटलांनी निवडणुकीच्या निकालापूर्वीच एक घोषणा केली होती की सगेसोयरेचा अध्यादेश तुम्ही तात्काळ काढा, नसता मी चार जून पासून पुन्हा एकदा उपोषणाला बसतोय. म्हणजे ज्या दिवशी लोकसभेचा निकाल त्याच दिवशी जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करणार होते, परंतु यामध्ये पुन्हा एक खेळी झाली. आचारसंहितेचं कारण सांगून जरांगे पाटलांना उपोषणाची तारीख वाढवायला लावली. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आपली तारीख वाढवली त्याच वेळेस अंतरवाली सराटीतून काही ग्रामस्थांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आल्या की जरांगे पाटलांना गावामध्ये आमरण उपोषण करू देऊ नये. मित्रांनो, जरांगे पाटलांनी यावर तातडीने निर्णय घेतला की सरकार या ठिकाणी पुन्हा एकदा गृह मंत्रालय चा विभाग जो आहे, पोलीस विभाग या ठिकाणी येईल, लाठीचार्ज करेल, अंतरवाली सराटीतील लोकांवर गुन्हे दाखल करतील, डोके फोडतील. त्यामुळं गावातल्याच लोकांना हाताशी धरून जर असं होत असेल तर पुढे काही होऊ शकतं, ही भीती व्यक्त करून जरांगे पाटलांनी अंतरवाली सोडण्याचा निर्णय त्या ठिकाणी जाहीर केला होता. आणि आपल्याला माहिती आहे की धोधो पावसामध्ये रात्री एक ते दीडच्या दरम्यान अंतरवाली सराटीतील सगळ्या माता भगिनी असतील, नागरिक असतील, हे अंतरवाली सराटीच्या बाजूला जवळपास दोन ते तीन किलोमीटर अंतरावर शेतामध्ये राहत असलेले जरांगे पाटील त्या ठिकाणी हे सगळे गेले आणि त्यांनी विनंती केली की तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर आंतरवालीमध्येच करावं लागेल, आम्ही तुम्हाला बाहेर जाऊ देणार नाही. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं की आता जरांगे पाटील काय करतील. आम्ही डीएस न्यूजच्या माध्यमातून सुद्धा समाजाच्या भावना घेतल्या होत्या. त्यावेळेस लोकांचं असं मत होतं की जरांगे पाटलांनी आंदोलन करावीत, परंतु आता आमरण उपोषण करू नये, कारण त्यांची प्रकृती आता साथ देत नाही. मित्रांनो, जरांगे पाटील ऐकणार नाहीत, कारण ते जे बोलतात ते करतात आणि जे बोलले त्याच्यावरती ते ठाम असतात. हे गेल्या वर्षभरापासून आपण पाहतायत आणि डीएस न्यूज सातत्याने ही घटना आपल्याला सांगतोय. मित्रांनो, जरांगे पाटील आठ जून पासून उपोषणाला बसलेले, आता त्यांची प्रकृती ढासळत चाललेली आहे. एक वेळी ते जेवण करत नाहीयेत, पाणी पित नाहीयेत, परंतु या परिस्थितीमध्ये त्यांना भेटण्यासाठी महाराष्ट्रातला मराठा समाजच नव्हे तर मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, धनगर समाज असेल, बारा बलुतेदार असतील, एवढंच नाही जो जो त्यांना मानतो किंवा त्यांच्यावरती प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो तो प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक व्यक्ती अंतरवाली सराटी या ठिकाणी भेट देतोय, त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतोय. परंतु मित्रांनो, एवढे शेकडो हजारोच्या संख्येनं जो समाज बांधव त्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये येतोय, त्या ठिकाणी जरांगे पाटील स्वतः उपाशी आहेत, परंतु आलेला एकही व्यक्ती या ठिकाणी उपाशी राहिला नाही पाहिजे या पद्धतीचं नियोजन जरांगे पाटील आणि त्यांचे जे स्वयंसेवक आहेत ते अंतरवाली सराटीमध्ये करतायत. मीडियाचे आम्ही लोक त्या ठिकाणी जातोय, महाराष्ट्रातले समाज बांधव त्या ठिकाणी येत आहेत, त्या ठिकाणी आलेला एकही व्यक्ती उपाशी राहत नाहीये, कारण त्याला उपाशी ठेवलं जात नाही. कारण आजूबाजूच्या गावांमधून, परिसरामधून, गोदावरी गोदावरीच्या त्या पट्ट्यामधून भाकरी येत आहेत, चटणी येते, ठेसा येतोय, फरसाण येत आहे, प्रत्येकाच्या घरून काही ना काहीतरी शिदोरी त्या ठिकाणी येते आणि आलेल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी जेवू घातलं जात आहे. आणि जरांगे पाटील स्पष्टपणे येणाऱ्या प्रत्येकाला विचारतायत, तुम्ही अगोदर जेवलात का, पाणी पिलात का? ज्यावेळेस स्वतः व्यक्ती उपाशी आहे गेल्या अनेक दिवसांपासून, तो व्यक्ती आपल्याला विचारतोय की तुम्ही अगोदर जेवलात का, जेवून घ्या. हे सगळं ऐकल्यानंतर त्या ठिकाणी अक्षरशः मन हेलावतंय, प्रत्येकाच्या भावना त्या ठिकाणी उन्मळून बाहेर पडतायत की दादा तुम्ही एक जेवण करा, तुम्ही आंदोलन करा, वेगळं आंदोलन कुठलं तरी करा, पण उपोषण करू नका. मित्रांनो, जरांगे पाटील हे तमाम मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र मिळून आरक्षण ओबीसीतच मिळालं पाहिजे यासाठी लढा देत आहेत. खरंच जरांगे पाटलांना आंदोलन करण्याची गरज आहे का? स्वतःसाठी तर त्यांना काही पाहिजे नाही, जे काही पाहिजे ते समाजाला पाहिजे, समाजासाठी ते लढतायत आणि समाजासाठी त्यांनी जीव धोक्यात घातलेला आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांचा जीव हा धोक्यात आहे, कारण त्यांची प्रकृती कोणत्याही वेळी ढासळू शकते. कारण आपण पाहिलं होतं आंदोलन संपल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस गावोगावी जाऊन भेटी घेतल्या, लोकांशी चर्चा केली आणि ज्यावेळेस त्यांना नारायणगडावर सभा घ्यायची होती ती विनंती करण्यासाठी लोकांकडे जात होते, त्यावेळेस अचानक त्यांना पुन्हा छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात हलवलं जात होतं, उपचार दिला जात होता. आज तर ते आमरण उपोषणाला बसले. आणि म्हणून एक विनंती डीएस न्यूजच्या माध्यमातून काही मराठा समाज बांधवांनी केलेली आहे की मराठ्यानो, तुमच्या लेकरासाठी जरांगे पाटील आंदोलन करतायत, किमान तुम्ही दोन वेळचं जेवताय ना, त्यावेळेस जरांगे पाटील आपल्यासाठी उपाशी आहेत याची एकदा आठवण करा, म्हणजे तुम्हाला हा लढा कोणासाठी दिला जातोय हे तुमच्या लक्षात येईल. त्रेपन्न लाखाच्या नोंदी सापडलेल्या आहेत मराठा समाजाच्या आणि जवळपास कोटी दीड कोटी लोकांना कुणबीचं प्रमाणपत्र सुद्धा जवळजवळ मिळतंय, मिळालं असेल. त्यांनी सुद्धा आपल्याला मिळालं म्हणून आपण शांत आहोत असं न करता जरांगे पाटलांच्या आंदोलनात त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा. केवळ पाठिंबा नाही तर जरांगे पाटलांना उपोषणापासून परावृत्त कसं करता येईल यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. शासनाला सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण उपोषण ज्यावेळेस जरांगे पाटलांचं सुरू आहे त्याच वेळी योग्य वेळी दखल देण्याची गरज आहे, कारण जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चाललेली आहे. मित्रांनो, ही घटना, ही माहिती मला तुमच्यापर्यंत देणं योग्य वाटलं, मी तुम्हाला दिली. तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटलांनी हे आमरण उपोषण आता सुरू ठेवलं पाहिजे का? त्यांचं आंदोलन या ठिकाणी थांबवण्यासाठी सरकारनं प्रयत्न केले पाहिजेत का? आणि जे जरांगे पाटील तमाम मराठा समाजाच्या लेकराला न्याय मिळावा यासाठी उपाशी राहत आहेत, त्यांची दोन वेळेस जेवणाऱ्या मराठा समाज बांधवांनी आठवण काढायला हवी का? याचं उत्तर मला तुमच्याकडून पाहिजे. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.